काम करणारा असू दे, पण त्याचं कॉन्ट्रॅक्ट संपलं, तू जा, तुझी गरज नाही. म्हणजे कंत्राटी पद्धतीने संपूर्ण देशभर तुम्ही कामगार उपलब्ध करताय, ज्याच्या भविष्याचा काही तो वेधच घेऊ शकत नाही. मग तुमचं सुद्धा कॉन्ट्रॅक्ट आता रद्द का करू नये हा जनतेने प्रश्न तुम्हाला विचारला तर उत्तर काय तुमच्याकडे? तुमची सुद्धा पाच वर्ष झाली, पाच वर्ष, पाच वर्षानंतर एक्सटेन्शन, त्याच्यानंतर पुन्हा एक्सटेन्शन, किती? आणि माझ्यावरती तुम्ही टीका करता, पवार साहेबांवरती करता. मी म्हणे माझ्या मुलाला मुख्यमंत्री करायचंय म्हणून मी निवडणूक लढवत आहे, पवार साहेबांना सुप्रियाला करायचंय. अहो ठीक आहे, आम्ही आमच्या मुलांसाठी करतो, पण तुम्ही स्वतः नवरदेव बनून तिकडे ब-, बोल्यावरती उभा आहे, किती वेळा राहणार तुम्ही? एकदा झालं, दोनदा झालं, तुमची हौसच भागत नाही. पुन्हा मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. अरे घरी जा रे, आता खूप झालं, घरी जा आता. म्हणजे स्वतः स्वतःसाठी र-, लढतायत, त्यांना लाज नाही वाटत. म्हणजे स्वतः पहिलं मोदीजी तुम्ही घराणेशाहीवरती आरोप करता, मग पहिले तुम्ही खुर्ची सोडा ना, सोडा खुर्ची, नाही होणार मी पंतप्रधान, सांगा देशाला जर हिंमत असेल तर. होत तर नाहीच आहात तुम्ही, ते तर देशाने ठरवलंय. आणि आज त्यांनी जाऊन निवडणूक अर्ज भरला, मग पुन्हा जरा ते गैईवरून वगैरे त्यांना आलं असं म्हणतात, गैईवरून बरं येतं. आणि त्यांनी सांगितलं की दो हजार चौदा में मुझे गंगा माँ ने बुलाया था और अब ऐसा लगता है कि गंगा माँ ने मुझे गोद ले लिया है. अच्छी बात है मोदी जी, बहुत अच्छी बात है. जिस गंगा माँ ने आपको बुलाया था उसी गंगा माँ में कोरोना के समय में लाशें बह रही थी, तब माँ गंगा के आंसू आपको दिखाई नहीं दिए? वो मेरी गंगा माँ आक्रोश कर रही थी, ये क्या हो रहा है? काय तुम्हाला त्या गंगेमध्ये मृतदेह सोडण्यासाठी गंगा माँ ने बोलवलं होतं? इसलिए आपको बुलाया था माँ गंगा ने कि आओ आओ बेटा आओ और मेरी बहती धारा में लाशें छोड़ो, इसलिए आपको बुलाया था. तो संपूर्ण जो का काळ होता तिकडे तो हरिश्चंद्र घाट, जागा कमी पडत होती, चिता पेटल्या होत्या आणि मग जागा कमी पडली म्हणून मृतदेह असे गंगेमध्ये सोडून दिले होते, त्याचे सुद्धा चित्रीकरण झाले, फोटो आले. हे मोदी जी आप शायद भूल गए होंगे, लेकिन गंगा माँ और देश की जनता नहीं भूली है. किसलिए आप जा रहे हैं वहां पे और गंगा माँ आपको क्यों गोद ले? क्या गंगा माँ क्या अपने सुपुत्र हो तो ऐसा कौन सा काम आपने किया है? काय तुम्ही गंगेसाठी केलं काय? पण गंगेचा तुम्ही अपमान केलात.
तिकडे गुजरातमध्ये सुद्धा जागा पुरत नव्हती म्हणून सा-, मैदानामध्ये सार्वजनिक चिता पेटल्या होत्या आणि तुम्ही आमच्यावरती आरोप करता. करोना काळात भ्रष्टाचार केला, अमित शहाने आमच्यावरती आरोप करायचा, घराणेशाहीचा करायचा. ज्यांचा मुलगा त्याला काय क्रिकेटमधलं काय कळत नाही तो जय शाह त्या क्रिकेट कंट्रोल बोर्डाचा अध्यक्ष. भ्रष्टाचाराचा आरोप कोणी कोणावर करायचा? आज सुद्धा एक फोटो आला, ती एक बातमी झाली. आता यांच्या आजूबाजूला सगळे जे सगळे सोयरे आहेत त्यातले एक प्रफुल्ल पटेल, कशासाठी प्रसिद्ध? विमान खरेदी घोटाळा, भाड्याचा वगैरे, त्याच्यात त्याला क्लीन चिट देऊन टाकली. आणि मी स्वतः दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये मोदीजींची सभा झाली तेव्हा मी त्यांचा लहान भाऊ होतो. आता कोण आणखीन लहान भाऊ उपटतील कोण त्यांचे मला माहित नाही. दर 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 निवडणुकीत माझे लहान भाऊ, मग तो भाऊ म्हणतो आता कुठे जाऊ? आणि माझ्या समोर बोललेत मोदी, खास करून प्रफुल्ल पटेलला. इक्बाल मिर्ची नाव ऐकलं ना तुम्ही, दाऊदचा सहकारी होता असं म्हणतात. आणि मोदीजींचं वाक्य आहे, कुछ लोग मिर्ची का व्यवहार करते हैं और कुछ लोग मिर्ची से व्यवहार करते हैं. मग त्या मिरची से व्यवहार करणाऱ्या प्रफुल्ल पटेलांनी आज अर्ज भरायला गेले. मीच एकोणीस साली मला बोलवलं होतं तिकडे, म्हणजे आज बोलवलं नाही याचं दुःख नाही, उलट आनंद आहे. गेल्या वेळेला बोलवलं होतं त्याचं दुःख आहे. पण हे गेले ते गेले. आणि संभाजी महाराजांची आज जयंती आहे, छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं दैवत आहे. आज सुद्धा जर का पुतळा बघितला तर त्यांचा जो जिरेटोप आहे ती त्यांची ओळख आहे, ती त्यांची ओळख आहे. जशी एकेकाची ओळख असते, पुणेरी पगडी, महात्मा ज्योतिबा फुलेंचं ते वेगळं एक मुंडाचं, बिरसा मुंडाचं एक वेगळंच, असं छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप अक्षरशः लाचारी किती करावी. प्रफुल्लभाई, तुम्ही त्यांना टोप्या घाला, दुसऱ्या कोणत्याही टोप्या घाला, पण महाराजांचा जिरेटोप तुम्ही ज्यांच्या डोक्यावरती ठेवता ते डोकं कसं आहे ते पहिलं तपासा. तुम्ही या महाराजांचा अपमान करताय, तुम्ही लाचार झालात, वा तुमचा तुमचा प्रश्न आहे तो. तुमची लाचारी तुमच्यापाशी, त्यांचं आमचं काही देणं घेणं नाहीये. पण कोणाचं कौतुक किती करायचं? मोदीजींच्या चरणी लीन होताना तुम्ही माझ्या छत्रपतींच्या जिरेटोपाची ती जी काही होती शान ती घालवता. असं काय नेमकं मोदीजींनी केलंय महाराष्ट्रासाठी? इथे तुम्ही सगळेजण जमलेला आहात, पालघर हा मतदारसंघ आहे. मला सांगा, या सगळ्या त्यांच्या अट्टहासापायी किती जमीन आता तुमच्याकडे शिल्लक राहिले? सगळे पाच पाच प्रोजेक्ट रेल्वेचे हे सगळे गुजरातकडे. बुलेट ट्रेन गुजरातला, तुम्ही जाणारच कोण बुलेट ट्रेन मधनं?
आणि तुम्ही विचार करा, मगाशी मी जे सांगत होतो की तुम्ही त्या वेळेला भाजपाबरोबर गळ्यात गळा घातला होता, बरोबर आहे. पण जो भाजपा अटलजी आणि अडवाणीजींच्या वेळेला होता तो भाजपा आता राहिलेला नाहीये, अजिबात राहिलेला नाहीये. जो भाजप ज्या शिवसेनेने त्यांना कठीण काळात जी एक मदत केली, तुम्ही विचार करा, आता हे चारसो पार पाचसो पार जाऊ द्या, अबकी बार भाजपा तडीपार हे तर ठरवलेलंच आहे. पण संपूर्ण देशात भारतीय जनता पक्षाचे दोन खासदार होते, फक्त दोन. तुम्हाला कोणाला माहिती आहे? दोनच खासदार होते. आणि तेव्हा जर का शिवसेनेने साथ दिली नसती तर मोदीजी तुम्हाला दिल्लीचं तख्त नसतं दिसलं. अटल बिहारी वाजपेयी तुम्हाला केराच्या टोपलीत टाकायला निघाले होते. त्या दंगलीनंतर राजधर्म का पालन करना होगा हे त्यांचं वाक्य होतं. आणि अख्ख्या देशामध्ये एकमेव व्यक्ती हिंदू हृदय सम्राट ही तुमच्या सोबत तुमच्या पाठी उभी राहिली नसती तर मोदीजी तुमचा उदय राज्य देशाच्या क्षितिजावरती झाला नसता. मग चौदा साली तुम्ही माझी सही घेतलीत पंतप्रधान व्हायला, एकोणीस साली घेतलीत आणि एकोणीस साली तुम्ही पंतप्रधान झाल्यानंतर तुम्ही शिवसेनेचा विश्वासघात केला, उद्धव ठाकरेचा विश्वासघात केला. बरं, घरी येऊन तुम्ही गेलात. ज्या शिवसेना प्रमुखांच्या पुत्राने तुमच्या पंतप्रधान पदाच्या पाठिंब्याच्या पत्रावरती सही केली, मला खरोखर मला लाज वाटते की एवढी माणसं निर्ढावलेली कशी असू शकतात. ते आज मला बालासाहेब की नकली संतान म्हणतात. नकली संतान म्हणजे हा एवढा खालच्या पातळीवरती विचार करणारा माणूस, त्याच्या हातात आपण देश म्हणजे आपल्या देशाचं भवितव्य म्हणजे तुमचं आणि तुमच्या पुढच्या पिढ्यांचं आयुष्य द्यायचं. जो हिंदू हृदय सम्राटाच्या मुलाला नकली म्हणतो, उद्या तुम्हाला नकली बोलेल. एक तर यांचं मानसिक संतुलन नक्की बिघडलं असावं किंवा भारतीय जनता पक्षाने त्यांच्यावरती एवढा दबाव टाकला असेल कारण त्यांच्याकडे दुसरा चेहरा नाहीये. इंडिया आघाडीला जे विचारतात की तुमच्याकडे चेहरा कोण, चेहरा कोण, आमच्याकडे आहे तो चेहरा, तुम्ही काळजी करू नका. पण प्रश्न भाजपाला पडलाय की हा चेहरा चालत नाही, मोदींचं नाणं चालत नाही, आता दुसरा आणायचं कुठून आयत्या वेळेला. आणि अरविंद केजरीवाल जे बोललेत तोही एक विचार करण्याची गोष्ट आहे. कारण मोदींनीच सांगितलं की पंच्याहत्तराव्या वर्षी निवृत्त झालं पाहिजे. मोदीजी तुम्ही या वर्षीच निवृत्त होत आहे, या वर्षीच, आता या चार जूनला.
मग अमित शाह म्हणाले नाही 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 तसं नाही, मोदीच म्हणजे ते म्हणाले काय की केजरीवालना धन्यवाद दिले पाहिजे की म्हणजे मोदी पंतप्रधान होतील. मोदी पंतप्रधान होतील असं नाही ते बोलले, की जर झाले तर दोन वर्षांनी ते निवृत्त होतील आणि हे कालचे बेअकले तिकडे पंतप्रधान पदावर बसतील. आणि म्हणून अमित शाह मेहनत करतात की काय, म्हणून अमित शाह मेहनत करताय. मग अमित शाह जे बोलले की पंच्याहत्तर वय हे मोदींसाठी नाहीच आहे, म्हणजे मोदी खोटं बोलतायत. मग निवृत्ती कोणाला, फक्त अडवाणींसाठी, मुरली मनोहर जोशींसाठी, जे सगळे सुसंस्कृत चेहरे होते भाजपातले त्यांना तुम्ही पंच्याहत्तर वर्षी निवृत्त करणार आणि मोदींसाठी निवृत्तीचं वय ठरलेलं नाही. म्हणजे स्वतःच्या पक्षात खोटं बोलतायत, देशाशी खोटं बोलतायत आणि पुन्हा मतं मागतायत. मी शिवसेनेचा जो वचननामा दिलेला आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचला असेल. मी त्याच्यामध्ये भरमसाठ वचनं नाही दिलीत, मी एक चार पाचच वचनं दिलेली आहेत. एक पहिलं वचन जे मी शपथ घेऊन तुम्हाला सांगतो की आपलं इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर जे आपल्या महाराष्ट्राचं म्हणजे तुमचं हक्काचं, तुमची रोजीरोटी, जे वैभव मोदी आणि शहानी लुटून गुजरातला नेले ते मी पुन्हा महाराष्ट्रात आणून दाखवल्याशिवाय राहणार नाही. बघतो कोण आडवा येतो. आमचा गुजरात बद्दल आकस नाही, मी प्रत्येक सभेत सांगतोय. जे गुजरातच्या हक्काचं असेल ते जरूर आम्ही देऊ, आम्ही इंडिया आघाडीचं सरकार सुद्धा गुजरातला देऊ. पण गुजरातला देताना तुम्ही माझ्या महाराष्ट्राचा हक्काचा घास, तोंडातला घास काढून जर देणार असाल तर तुमच्या महायुतीचा मत मागणारा हात आम्ही आजच निवडणुकीत कापल्याशिवाय राहणार नाही. काय गुन्हा काय केला महाराष्ट्राने तुमचा? महाराष्ट्राने दोन वेळेला चाळीस पेक्षा जास्त खासदार मोदीजी तुम्हाला निवडून दिले. महाराष्ट्राने भरभरून आशीर्वाद तुम्हाला दिले आणि आशीर्वाद दिले दिले त्याचा तुम्ही असं पांग फेडता. म्हणजे जो तुम्हाला साथ देतो त्याचा तुम्ही घात करता आणि पुन्हा निर्लज्जपणाने हे मतं मागायला येतात. आता उद्या परवाकडे मुंबईमध्ये रोड शो करणार आहेत. म्हणजे महाराष्ट्राने मोदीजी तुम्हाला आत्ताच रस्त्यावरती आणलेलं आहे, आत्ताच आणलेलं आहे रस्त्यावरती. चार जूनला काय होईल बघा. मी काल परवाकडे तिकडे गोवंडीच्या भागात गेलो होतो, गच्च भरलेली वस्ती, आणि मी नुसतं एवढंच बोललो की प्रधानमंत्रीजी आप इस रास्ते पे रोड शो करो. काय लोकांनी टाळ्या वाजवल्या. कारण त्याच्या पुढचं माझं वाक्य होतं की तुम्ही मन की बात जी करता ही जन की बात लोक राहतात कशी ती बघा. आता आपल्या फोनमध्ये सुद्धा युट्यूब चॅनल येतात, त्याच्यामध्ये अनेक अनेक पत्रकार वेगवेगळ्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. आणि एक त्यांची जी योजना आहे प्रधानमंत्री आवास योजना, त्या योजनेचं बिंग त्यांनी फोडलेलं आहे. ते जे सांगतात ना एवढ्या कोटी लोकांना आम्ही घरं दिली, ती घरं प्रत्यक्षात आहेत कशी, ते एका पत्रकार महिलेने फार उत्तम दाखवलेलं आहे. मला वाटतं रवीश कुमारांच्याच चॅनलवरती त्यांनी ती त्यांचा त्या महिला पत्रकाराचा व्हिडिओ टाकलेला आहे, बघा जरूर बघा. मग घरं बांधलेत, कोंडवाडे बांधलेले आहेत, बाहेरनं सगळं प्लास्टर वगैरे केले, आतमध्ये विटाच विटा आहेत नुसत्या, खिडकीच नाहीये. अनेक घरामध्ये पाणी नाहीये, वीज नाहीये. मग त्या घरातली लोक कसं बसं तरी एक सोफा किंवा पलंग आडवा टाकून एक दाराची फट उघडी ठेवतात काहीतरी हवा येण्यासाठी. आणि बाहेर मात्र चकचकीत लिहिलेलं आहे प्रधानमंत्री आवास योजना. आत गेल्यानंतर कळतं काय भकास सगळं, प्रधानमंत्री भकास योजना. अशीच एक महिला, तिचा पण वेध एका महिला पत्रकाराने घेतला. तिचा तर पेपरमध्ये फोटो छापून आला, लक्ष्मीबाई तिचं नाव असेल, आणि मोठा फोटो छापून आला जाहिरातीत की लक्ष्मीबाईला तिचं हक्काचं घर मिळालं आणि तिच्यासारख्या पंचवीस लाख कुटुंबांना हक्काचं घर मिळालं. मग त्या महिलेने शोध घेतला, ते लक्ष्मीबाईला गाठलं आणि मग त्या बाईच्या घरात जाऊन विचारलं की लक्ष्मीबाई जी ये आपका घर है? हाँ मेरा घर है. तो ये प्रधानमंत्री आवास योजना में मिला है? तो बोले नहीं, ये तो मेरा किराए का घर है, पांच सौ रुपया किराया देना पड़ता है. तो फिर ये फोटो, ये पता नहीं कब कब लिया फोटो, मुझे आज किसी ने लोगों ने कहा कि आ, आपकी फोटो आई है पेपर में, कब लिया फोटो पता नहीं. हे कुठून तरी फोटो काढून चिकटून देतात आणि आपल्याला असं वाटतं की अरे साधी गरीब बाई ही कशाला खोटं बोलेल. तसंच एका आणखीन एका बाईच्या घरी गेले, ते मोदीजी स्वतःच बोलतायत, कैसे हो बहन जी? हाँ ठीक हूँ. आपको घर मिला? हाँ घर मिला. मग गॅस मिळाला? हो मिळाला. कधी मिळाला? ते बोले काल मिळाला. मग आज पंतप्रधान येणार म्हणून आज त्यांना गॅस सिलेंडर दिला. <laughs> मग प्रधानमंत्री जरा चक्रावले. मग त्यांनी काय सांगितलं की आजपर्यंत आम्ही दहा कोटी लोकांना गॅसची जोडणी करून दिलेली आहे, तुमचा नंबर दहा कोटी आला. काय दहा कोटी वा नंबर तुमचा आला. म्हणजे बाई पण बोलव, माझ्या आधी दहा कोटी लोकांनी दिले आणि मी दहा कोटी, केवढा नशीबवान आहे मी. ही सगळी बनवा बनवी, सगळी फसवा फसवी. जीएसटी मध्ये किती लोक खुश आहेत? व्यापारी कोण आलेत? तुम्ही जा विचारा, दुकानदारांना विचारा, छोटे व्यापारी आहेत त्यांना विचारा. जीएसटी तुम्हाला सुलभपणाने हप्ते भरता येतात म्हणजे तुमचा कर की जाच आहे त्यांना त्यांना विचारा. आणि मी त्यांना वचन देतोय, आपलं इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर हा जो कर दहशतवाद आहे तो आम्ही संपवून दाखवल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही.
आम्ही संपवतो हा कर दहशतवाद. ही सगळी जी माणसं आहेत, अरे तुम्ही यांच्या आयुष्यातला आनंद हिरावून घेताय.
काम करणारा असू दे, पण त्याचं.
जणू काही सगळे चोर आहेत. तुम्ही नोटबंदी केली होती आणि काय सांगितलं होतं की देशातला काळा पैसा आम्ही नष्ट करणार. आणि चार दिवसापूर्वी सांगितलं.